नमस्कार, Netra's Kitchen Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चमचमीत असा PRAWNS KOLIWADA. त्याच्यासाठी साहित्य पाहूया. इथे मी साडेतीनशे ग्राम प्रॉन्स घेतले, ते स्वच्छ धुवून त्याचा दोरा वगैरे काढून घेतलाय. एक अंड घेतलाय फेटून, एका लिंबाचा रस, एक चमचा तांदूळ पिठी, एक चमचा बेसन, चवीनुसार मीठ, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलाय, धणा जिरा पावडर, मिरची पावडर, इथे ब्लॅक पेपर पावडर, हळद, चाट मसाला, गरम मसाला आणि वाटण. इथे वाटणासाठी दहा एक लसूण पाकळ्या, आलं, चार पाच पुदिन्याची पानं, दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर. याचा आपण हिरवं वाटण करून घेणार आहोत आणि तळण्यासाठी तेल. सगळ्यात आधी मी इथे हळद, मीठ आणि लिंबूचा रस त्याने मॅरिनेट करून घेते. हळद घातली आहे, आता घालते चवीपुरतं मीठ. हा एक लिंबाचा रस आहे तो घालून घेते आणि हे छान ह्याला चोळून ठेवते असं. कोलंबी मॅरिनेट होते तोपर्यंत आपण हिरवं वाटण करून घेऊया. कोलंबी छान मॅरिनेट झाले. आता हे वाटलेलं आपण जे हिरवं वाटण आहे ते मी घालून घेते. त्याच्यानंतर गरम मसाला, काळी मिरी पावडर आणि चाट मसाला, मिरची पावडर आणि धणा जिरा पावडर घालूया. बेसन, तांदूळ पिठी आणि कॉर्नफ्लॉवर हे छान मिक्स करूयात आणि त्याच्यामध्ये हे घालूया अंड. हे छान मिक्स करून घेतलंय. अंड घातल्यामुळे प्रॉन्स एकदम छान कुरकुरीत होतात. आता याच्यामध्येच मी दोन चमचे तेल घालते. एक पाच मिनिट असंच आपण मॅरिनेट करून ठेवूयात आणि तेल गरम व्हायला ठेवते. आपलं तेल छान गरम झालंय. मी एक एक कोलंबी सोडून तळून घेते. मसाला असा छान कोट करून घ्यायचा आणि तेलामध्ये सोडायचे. गॅस मी आता मीडियम टू हाय केलाय. एकदम स्लो गॅसवर पण नाही तळायचं आपल्याला, त्याच्यामुळे तेल जास्त शोषून घेईल कोलंबी.
इथे आपले प्रॉन्स एक तीन चार मिनिटातच तळून झालेत, काढून घेते आणि बाकीचे पण तळून घेते. तर अशा प्रकारे PRAWNS KOLIWADA तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि सांगा कमेंट करून कशी झाले ते. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, Netra's Kitchen Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. चांगलं खा, निरोगी राहा. धन्यवाद.